माझं नाव चंपती अंकुश जाधव आहे आणि मी गव्हर्मेंट कॉलटेक पॉलिटेक्निक छत्रपती संभाजीनगरला डिप्लोमा या कोर्ससाठी होतो. तर तिथून माझं कोर्स कंप्लीट झाल्यानंतर माझ्याकडे पूर्णपणे स्किल ॲक्वायर झालेली नव्हती किंवा डेव्हलप पण झालेली नव्हती, त्याच्यामुळे मला प्लेसमेंट वगैरे मिळालेली नव्हती. तर त्याच्यानंतर माझा एक मित्र होता जो की इंडो जर्मन टूल रूम इथे post diploma in tool design and C A D CAM या कोर्सला ॲडमिशन होतं व त्याच्यानंतर त्याला खूप चांगली प्लेसमेंट पण मिळालेली होती. मग मी असंच त्याच्याकडून थोडीशी माहिती काढली. त्याच्यानंतर त्यांना सांगलं होतं की मला जानेवारी आणि जून किंवा जुलैमध्ये जागा निघतात. तर त्याच्यानंतर मी ती ॲडव्हर्टाईज बघली, त्याने मला पाठवली. ॲडव्हर्टाईज बघ बघल्याच्यानंतर मग मी तो फॉर्म फिलअप केला आणि शेड्यूलनुसार आमचा पेपर फिक्स होता, तर तारीख फिक्स होती, त्या तारखेला जाऊन मी पेपर दिला आणि त्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतर कळालं की मी पेपर पास झालेलो आहे. आणि मी मग त्याच्यानंतर डॉक्यु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे पूर्ण झालं आणि मला ॲडमिशन मिळालं. तर मी सारथीला खूप खूप धन्यवाद देतो की मला हा फ्री स्पॉन्सर कोर्स मिळालेला आहे. आणि असं जर बाहेर जर करायचं म्हटलं तर याची फीस सत्तर हजार रुपये आहे, तर मी एवढे पैसे देऊ शकलो नसतो व मला चांगला एक रोजगार पण मिळाला नसता. अ अगोदरचे जे बॅच होती तर त्यांची जवळपास नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट प्लेसमेंट झालेली आहे आणि त्याला त्यांना खूप चांगले चांगले पॅकेजेस पण मिळालेले आहेत. तर मग मी <clears throat> सारथीला एवढाच धन्यवाद करतो. मी post diploma in tool design and C A D CAM हा कोर्स करतो आहे आणि याच्यानंतर माझ्यामध्ये टूल डिझाईनची स्किल पण ॲक्वायर होते आणि डेव्हलप होते. मेन म्हणलं तर डेव्हलप होते. याच्यानंतर मला कोणत्या प कोण्याही कंपनीत डिझायनर म्हणून हायर करू शकतात.